नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सीईटीची तयारी करत आहात पीसीबी किंवा पीसीएम, तर यावर्षी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की तुम्हाला यावर्षी दोन वेळेस सीईटीचे अटेम्प्ट देता येणार आहे आणि जेईच्या धर्तीवरती सीईटी मध्ये पण तोच रूल या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने अप्लाय केलाय. जर तुम्हाला दोन्ही अटेम्प्ट पैकी ज्या अटेम्प्ट मध्ये जास्त मार्क पडतील तो अटेम्प्ट कन्सिडर केला जाईल. ही महत्वाची भूमिका त्या ठिकाणी झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचा फायदा असा होईल की तुम्हाला एक अटेम्प्ट दिल्यानंतर क्वेश्चन पॅटर्न समजेल, क्वेश्चनची हार्डनेस समजेल आणि क्वेश्चन मध्ये कशा पद्धतीने क्वेश्चन विचारले जातात याचं तुम्हाला बेसिक ज्ञान त्या ठिकाणी पहिल्या अटेम्प्ट मध्ये मिळेल आणि दुसऱ्या अटेम्प्ट मध्ये तुम्हाला पेपर चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करता येईल. बहुतांशी असं होतं की आपण प्रिपरेशन करून जातो आणि प्रिपरेशन करून गेल्यानंतर अचानकपणे आपल्याला हा पेपर दोन वर्षानंतर आपल्याला हा पेपर द्यावा लागतो. अकरावी बारावीचं प्रिपरेशन केल्यानंतर पहिल्यांदाच आपण एखाद्या टेस्टला सामोरे जातो. तर अशा वेळेस असं होतं की विद्यार्थी गोंधळून जातो. तर त्या विद्यार्थ्यांसाठी यावर्षी दोन अटेम्प्ट या ठिकाणी असणार आहे. महत्वाचं आहे, तुम्हाला एक अटेम्प्ट देणे कंपल्सरी असेल आणि दुसरा अटेम्प्ट तुमच्या मर्जीने असेल. पण विद्यार्थी मित्रांनो, ही आनंदाची गोष्ट आहे की तुम्हाला सीईटीचे यावर्षी दोन अटेम्प्ट देता येणार आहे. तर लक्षात घ्या, आणखी एक महत्वाची सूचना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची आहे. छत्रपती संभाजीनगरमधील गेल्या सहा वर्षापासून आम्ही गुणवंत विद्यार्थी घडवताना टॉप टेन कॉलेजमध्ये विद्यार्थी पाठवत असताना यावर्षी पण एक डिसेंबर पासून बारावी बोर्ड सीईटीची बॅच आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी चालू करतोय. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती विशेष डिस्काउंट आपण विद्या पहिल्या तीस विद्यार्थ्यांसाठी ठेवलाय. तुम्हाला सीईटी मध्ये चांगला स्कोअर करायचा आहे, चांगला गायडन्स मिळवायचा आहे, एक असा क्लास तुम्ही शोधता आहात की ज्या क्लासमध्ये तुम्हाला तुमच्यासारखं शिकवलेलं, त्या ठिकाणी नव्या जनरेशनचं शिकवलेलं, विशेष म्हणजे तुम्हाला पाहिजे असलेल्या गोष्टी शिकवलेलं, विशेष लक्ष देणारा क्लास आणि शिस्तप्रिय शिक्षण देणारा क्लास तुम्हाला पाहिजे असेल तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्ञानसाई पावर्ड बाय डीसीसी ला नक्की भेट द्या आणि आजच आपली सीट बुक करा. धन्यवाद.